भव्य कमानीखाली खड्ड्यांचे साम्राज्य; शालेय विद्यार्थी आणि वाहनधारकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न. दापोली शहरात विकासकामांचा गाजावाजा सुरू असताना काही रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे नागरिक आणि वाहनधारकांना सतत त्रास सहन करावा लागत आहे. एसटी स्टँडच्या मागील बाजूस असलेल्या श्रुती हॉस्पिटल आणि समर्थ हॉस्पिटल शेजारील मुख्य रस्त्यावर नव्याने उभारलेल्या भव्य कमानीखाली रस्त्याची चाळण बिकट झाली आहे. या ठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असून अपघाताची शक्यता वाढली आहे. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की शालेय विद्यार्थी आणि वाहनधारक या खड्ड्यांमुळे सतत धोका पत्करत आहेत. त्यामुळे संबंधित विभागाने याकडे तातडीने लक्ष देऊन खड्ड्यांची दुरुस्ती करावी, अशी मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे.
मी हाफिज मालदार, दापोलीचा रहिवासी, स्थानिक आणि समाज कार्यकर्ता. आम्ही आता स्टेशनच्या मागे आम्ही सुरती दवाखाना आणि तसेच सुरती दवाखान्याच्या समोर स्वामी समर्थ दवाखाना, या दवाखान्याच्या बाजूला एक भव्य मोठी एक कमान बनवलेली आहे आणि या कमानीचं काम हे अर्धवट राहिलेलं आहे. म्हणजे हे पूर्णपणे या कमानीच्या मध्यभागी हे पूर्ण खड्डे पडलेले आहेत. तरी माझ्या या खड्ड्यामध्ये इथे जाणारा येणारा, इथून येणारे जाणारे, उजवीकडून येणारे आणि जाणारे उजवीकडून हे वाहने असतात. कधीही वाहने एकमेकांवर आपटून अपघात होऊ शकतोय. तरीही या भव्य कमानीच्या मध्ये जे खड्डे जे पडलेले आहेत ते खड्डे ताबडतोब भरवणे जावे. ह्या माध्यमातून आम्ही शासनाला विनंती करतो की त्वरित आपण ह्या कमानीवर लक्ष देऊन कमानीची डागडुग आपली दुरुस्त करण्यात यावी आणि हे खड्डे भरण्यात यावे.
पत्रकार सुदेश सुरेश तांबे, VIDYA NEWS, Dapoli.